नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना eKYC करून सुद्धा पैसे आलेले नाहीत बघा, त्या संदर्भात मोठी बातमी, मोठी खुशखबर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ वाया न घालवता. बघा, लाडकी बहीण योजनेत eKYC करूनही पैसे न आल्यास महिला व बाल विकास विभागाच्या हेल्पलाईन 181वर तुम्ही संपर्क इथं साधू शकता. बघा, 181 या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला जर eKYC संदर्भात पैसे आले नसतील किंवा त्रुटी झाल्या असतील, eKYC करूनसुद्धा तुम्हाला पैसे आलेले नसतील तर तुम्हाला या क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. ठीक आहे, जिल्हा कार्यालयात तक्रार नोंदवा किंवा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर ladki bahini yojana.maharashtra.government या ऑनलाईन तक्रार दाखल करा. पैसे न येण्याची अनेक कारणं असू शकतात, जसे की KYCमध्ये त्रुटी किंवा बँक खात्याची समस्या. यामुळे हेल्पलाईन आणि संपर्क कार्यालयात चौकशी करणे महत्त्वाचं आहे. बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना असं वाटतं की आमचे पैसे आले नाही तर त्यांनी 181 या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही तिथं संपर्क साधू शकता. बघा, काय मोठी गुड अपडेट आहे, मोठी अपडेट आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्यातील महिलांसाठी चांगलीच फायद्याची ठरत दिसत आहेत. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेतून अनेक महिलांनी वगळण्यात आले आहे, तरी काही महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करूनही त्यांना अनुदानाचा हप्ता मिळालेला नाही. बघा, त्यामुळे महिलांची निराशा झाली आहे आणि आता यावर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे, महत्त्वाची घोषणा केलेली आहे, मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या ऑनलाईन eKYC प्रक्रियेने राज्यभरात महिलांची डोकेदुखी वाढवली असून त्यातच जानेवारी महिन्यात अनेक महिलांचे पैसे मिळाले नाहीत आणि eKYC करताना काही तुमच्या चुका झाल्या असतील, त्रुटी झाल्या असतील तर तुम्हाला समोर आलेले आहे. बघा, महिला व बालविकास विभाग मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी म्हटलेलं आहे की eKYC करताना झालेल्या चुका दुरुस्त करण्याबाबत महिलांना जो दिलासा आहे ती बातमी दिलेली आहे. बघा, मोठी अपडेट पुढे बघू शकता. जे मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहेत आणि या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना डिसेंबरपर्यंत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली होती. परंतु काही कारणास्तव eKYC करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आल्यामुळे बघा, त्यामुळे जनतेच्या नियमानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. बघा, मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे. तसेच तुम्हाला ऑनलाईन पोर्टलवर तक्रारही तुम्ही दाखल केल्या आहेत. बघा, दाखल करूनही तुम्हाला काही फायदा झाला नसेल तर पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक महिलांना लाभ मिळाला आहे. मात्र सध्या eKYC करूनही अनेक महिलांना अनुदानापासून वगळण्यात आले आहे. त्यात सरकारच्या अधिकृत पोर्टलवर तुम्ही त्यासंबंधी तक्रार करून कोणतीही दखल अथवा प्रतिसाद दिला जात नसल्याचा तक्रारही समोर येत आहेत बघा. आणि त्यामुळे त्यांना अनुदान नेमकं कोणत्या कारणास्तव थांबवण्यात आले याची माहिती मिळू शकत नाही. परिणामी हजारो महिलांच्या अडचणीत वाढ झालेली आहे बघा. त्यामुळे हजारो ज्या महिला आहेत त्या संतापात आलेल्या आहेत बघा, संतप्त झालेल्या आहेत. त्यांना आता संताप आलेला आहे. आणि त्यांनी पुढे बघू शकता, हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिलांच्या लांबलचक रांगा लागल्या आहेत. परंतु आपला हप्ता खात्यात जमा झाला आहे की नाही, KYC पूर्ण आहे किंवा अडचणीत याची चौकशी करण्यासाठी शेकडो महिलांनी सकाळपासून कार्यालयात ठाम मांडून बसले आहेत. कोणतीही पूर्वपरवानगी न घेता काढण्यात आलेल्या या मोर्चामुळे काही तात्काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेले आहे बघा. तिथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर परवानगी न घेता डायरेक्ट त्यांनी मोर्चा काढलेला आहे आणि तणावपूर्ण वातावरण तिथं निर्माण झाल्याची स्थिती निर्माण झालेली आहे बघा. त्यामुळे मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट आणि नवीन अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. जशी जशी माहिती येणार आहे तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.